काय कुठलं बोकड आहे?
चायना चीन.
काय कुठून आणलं, कसं काय?
आम्ही मुंबईतनं आणलं.
अं, तुमचा परिचय द्या काय.
परिचय आम्ही असं फिरायला गेलो ना, फिरायला गेलो आम्ही बकरी बकरी ईदला ही मोठं हे असते ना मंडी, तेव्हा आम्ही बा फिरायला गेलो आणि तिथून आम्ही घेऊन आलो.
बरं, मुंबईला गेलो.
हां, मुंबई.
काय काय खासियत आहे त्या बोकडाची?
नाही, आम्ही शोसाठी आणलो.
खासियत काय, वैशिष्ट्य काय आहेत नेमके?
म्हणजे
आता त्याचं वातावरण का आता इकडलं जर बघितलं,
आता आपल्याकडं दमट वातावरण आहे, त्यांचं बर्फाळ प्रदेशात नसल्यामुळं ते केस जास्त आहेत ना त्याला.
काय काळजी घेत आहे मग आता?
आणि त्याला हे हा चारा, दवा, औषध वगैरे.
आता त्याला थंडीचं वातावरण कसं मिळतं मग इथं?
मग त्याला अजून फॅन बसवायचा ना, फॅन बसवणार संध्याकाळी.
सांभाळता किती महिन्यापासून आहे तुमच्याकडे?
हां, हे आम्ही तीन महिन्याचा बच्चा आणलेला.
आता घरी कसं सांभाळताय त्याला?
घरी आहेच की फॅन लावतो नाही, हे कूलर असतो.
आता याचा खुराक काय काय असते
खुराक आपलं मक्काचं शेंगपेंड किंवा असला चारा हिरवा,
आणि खुराक किती टाइम राहते
सकाळी संध्याकाळी दोन टाईम.
आणि पाणी?
पाणी आपलं आहे रेग्युलर. याला आम्ही साधं अजून पाणी पाजलं नाही याला, मी फिल्टरचंच पाणी त्याला पाजवतो.
तर याच्या नेमक्या आता आरोग्याची काय काळजी घेताय?
अरे काय नाही, आता कसं दवाशी फिरून आला आपण जनावर चो हिंडवतो आहे, तसं हिंडवलं मी जरा हे होतो आणि कंटिन्यू बांधून ठेवलं जरा ताप वगैरे येतो, एवढंच.
आता त्याला मोठी शिंग आहे, तिथं शिंगाचा वगैरे त्रास काय मारतंय का त्याने असं?
नाही मारायचं आम्हाला, आमच्या घरच्यात कोणाला येत नाही.
काय किंमत आहे तरी त्याची?
त्यामुळे तो तेवढा तीन महिन्यात पिल्लं आणलेलं तेव्हा दीड लाख रुपयाला आणलेलं.
आता कितीला जाईल?
आता एक सात आठ लाख रुपयाला झालं.
आता कुठल्या कुठल्या प्रदर्शनाला गेलता होता तरी तुम्ही?
आम्ही कुणकेश्वर केलं, नंतर सांगली केली, आता इथं आलो.
काय नेमकं आता प्रदर्शनाचा काय फायदा होता याला?
का नाही शोसाठी, शोसाठी
शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकरी विचारतात विचारतात बघून जातात, यांचं काय पिल्लं वगैरे विचारतात जातात.
आता ह्याच्यात क्रॉस होतंय ब्रीडिंग?
नाही आपले कसं ते हे चालत नाही ना, म्हणजे यांची हाईट पोचत नाही.
आता बिटल वगैरे क्रॉस करतो आपण देशीला, तसं काय प्रकार होता?
हां हां, तसं आम्ही काही केलं नाही, केलं नाही अजून काही.
आता किती आहेत तर शेळ्या अशा?
नाही, एकच आहे आता बोकड आहे, एकच आहे.
एकाला सांभाळ.
हां, एकालाच.